उमराणी तालुका जत येथील अवैध धंदे बंद करा, युवा नेते संजय दोडमणी यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिकांची उमराणी ग्रामपंचायतीकडे मागणी. उमराणी तालुका जत येथे गावामध्ये शिंदी, ताडी यांच्याबरोबर दारू यांचे अधिक धंदे सुरू असून गावातील तरुण पिढी नशेच्या आहारी जात असून हे धंदे वेळेत बंद केले नाही तर गावातील तरुण पिढी ही नशेच्या आहारी जाण्याची भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. त्यामुळे गावातील संपूर्ण अवैध धंदे बंद करण्याची मागणी करत सरपंचांच्याकडे या मागणीचे निवेदन देण्यात आले. हे निवेदन दिल्यानंतर युवा नेते संजय दोडमणी आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेचे भैरप्पा बेळूर यांनी अवैध धंद्याबाबत दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
संघटना उमराणी अध्यक्ष भैरप्पा बिळूर यांचा आम्ही मुलाखत घेत आहोत. ह्या उमराणी गावात गावात शिंदी, ताडी हे दोन नंबरी धंदे धंद्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सगळं बंद करायचं, ಹಾಂ, ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡೋದು. ದೋ ನಂಬರ್ ದಂಧೆ ಪೌಡರ್ ಸಿಂದೈತಿ, ಮಂದಿಗೆಲ್ಲ ನುಕ್ಸಾನ್ ಆಗ್ತೈತಿ, ಮಂದಿ ಸಾಯ್ಲೈತೈತಿ, ಮೂವತ್ತು ಬರ್ತೈತಿ, ಒಂದು ತಿಂಗಳು ಎರಡು ತಿಂಗಳು ಕೊಟ್ಟಿಗೆ ಮತ್ತೆ ಸತ್ತು ಹೋಗ್ತಾರು. ಮಟ್ಕ ಸಿಂಧಿ ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಆಗಬೇಕು. ಪೊಲೀಸರ ಬಂದೋಬಸ್ತಿ ತಿಳಿಸಿ ಅವ್ರು ಬಂದ ಕಿಶಿಂದ ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು.
तुम्ही अभिप्राय केले. KS NEWS MARATHI महावीर माध्यमे आपको दोडमणीचा मुलाखत घेतो.
थांब थांब. आपको
ಮಾಡಿ.
मी चंद्रकांत देवेंद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ता. आमचं सांगणं एवढंच आहे, ग्राम ग्रामविकास अधिकारी, सरपंच, पोलीस स्टेशन, तहसीलदार, सर्व अधिकाऱ्यांना आम्हाला सांगणं एकच आहे, गावात दोन नंबर अवैध धंदे कुठल्याही चालू होऊ नये. काय व्हायला व्हायला गावात पंधरा ते वीस वयाची गटातील पोरं सगळं व्यसन दिसत चाललेलं आहे. ते शिंदीमुळे पोरांचा जीव हकला जायला लागला. म्हणून आम्ही आमच्या आंबेडकर समाजाच्या वतीनं आता निवेदन दिलेलं आहे, हे पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे. जर बंद झालं नाही तर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही सांगायचं.
ठीक आहे, अप्पू कांबळे यांनी आक्रमक भूमिका घेत आहेत आणि ते आंदोलनाच्या मार्गावर सुद्धा आहेत. त्यासाठी कायदा सुव्यवस्था त्यांनी राखावी असं आमचं मागणी आहे. KS NEWS MARATHI महावीर माध्यमाने आपले स्वागत करतो. आपण युवक नेते म्हणून आता जे जे मर्डर झाले त्यांची सध्या माहिती तुम्हाला थोडंफार असेल, त्यासाठी तुम्ही ह्या उमराणी गावातल्या दोन नंबर धंदे आणि जे जे काय चाललंय ते तुम्ही त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती द्या.
आज उमराणी गावातील तमाम आंबेडकरवादी संघटना तसेच गावातील प्रतिष्ठित सगळ्या सगळ्या लोकांच्या वतीनं उमराणी गावातील सरपंच आणि ग्रामसेवक आणि डेप्युटी सरपंच यांच्याकडे आम्ही आज निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे.
उमराणी गावामध्ये अवैधरित्या जे अ, ताडीचे दुकान आणि शिंदीचे दुकान जे चालू आहे ते अ, तात्काळ बंद करावे. का तर त्या शिंदीच्यामुळे अ, जे गावातील अ, तरुण वर्ग आहे ते अ, व्यसनाधीन झाले आहेत आणि ते ताडीच्या आहारी गेलेले आहेत, संपूर्ण आहारी गेले आहेत आणि त्यांच्या अ, अ, ते- हा त्यांच्या कुटुंब जे त्यांचा उदरनिर्वाह चालत आहे ते त्यांच्या ते कामधंदे सोडून पूर्ण त्यांनी अ, ते, अ, हे दा- शिंदी दुक- दुकानाकडे त्यांनी फिरत आहे आणि ते तात्काळ बंद व्हावे असं आमच्या अ, निवेदना माध्यमातून आमचं मागणी आहे.
त्याच्यामुळे ते खून, मारामारी असा प्रकार घडत आहे. ते
हो, आता तुम्ही बघतच आहे ना गावामध्ये जे चाललंय. आता लहान पोरं पण त्या मोठमोठ्या लोकांना पण त्यांनी किंमत न देता त्यांना आरवाच्या भाषेमध्ये त्यांनी शिवेगाळ देणं, उलट उद्धटपणा बोलणं, ह्या ह्या माध्यमातूनच घडत आहे. त्यामुळे ते सगळं बंद व्हावे असं आमचं पण मागणी आहे.
त्या उमराणी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी म्हणून तुम्ही नेहमी तत्पर करत असता, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद सरपंच साहेब.